प्रभातच्या do you know your बाप्पामध्ये या आजी देखील इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. आपण थेट त्यांना प्रश्न विचारूयात. अ, कसा चालू आहे गणेशोत्सव? काय काय कुठले कुठले गणपती पाहिले? गणपती कोणते पाहिले?
आता पाच गणपती पाहिले.
पाहिले.
हा.
कसं वाटतंय वातावरण? छान वाटतंय.
छान वाटते, छान वाटते.
ओके. अ, अष्टविनायक जे आहेत, अष्टविनायक त्यातले पाच गणपतींची नावं सांगता येतील का? अष्टविनायकांपैकी.
दगडू हलवाय, दगडू हलवाय गणपती.
अष्टविनायक, अष्टविनायक तुम्हाला माहिती आहे आजी?
ती नाही माहीत, ती नाही माहित हो. नाही,
या इथं या तुम्ही.
कोणते कोणते गणपती सांगायचे?
मला नाही माहिती.
तुम्हाला माहिती आहे?
मोरे गणपती, रा राजनवाडीचा गणपती, नाही राजनगावचा गणपती, हा राजनगावचा गणपती आणि अजून कुठला पालीचा गणपती, अजून तीन झाले अजून.
रांजणगाव. हा,
लेण्या
कुठला आणखी?
थेऊर थेऊर थेऊरचा महागणपती आणि ओझर.
ओझरचा गणपती.
लेण्याद्री गणपती आहे.
यांनी एक बरोबर उत्तर दिलेलं आहे. आपण त्यांना पुढचा प्रश्न विचारूयात. आजी, जे पुण्यातील मानाचे गणपती आहेत पाच, नावं सांगता येतील का?
मंडई, कसबा पेठ येथे दगडूशेठ.
मंडई, मंडई मानाचा गणपती आहे का?
हो. नाही मग कसबा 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 पेठेतला आहे ना.
मानाचा गणपती
गुरुजी तान कसबा गणपती हो आणि तुळशीबाग आणि गुरुजी तालीम आणि अं, केसरीवाडा.
पहिल्यापासून सांग. दोन, तीन, चार,
अं, अजून कुठला राहिला एक? हा, जिलब्या मारुती,
नाही.
तांबडी जोगेश्वरी,
दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलेलं आहे. आपण तिसरा प्रश्न विचारूयात. मंगळवारी जी स- चतुर्थी येते मंगळवारी, तिला काय म्हणतात?
अंगारकी चतुर्थी.
अंगारकी चतुर्थी. छान. याही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आपण पुढचा प्रश्न विचारूयात. गणपतीला जो गंध लावण्यात येतो त्याला काय म्हणतात? गंध, गंध.
अष्टगण, अष्टगण म्हणते का काय?
अष्टगंध.
शेंदूर, शेंदूर, शेंदूर.
काय? गंध लावण्यात येतो गणपतीला, त्याला काय म्हणतात?
हा, गंधा.
वेगळेच म्हणत असेल, वेगळेच म्हणत असेल.
चंदनाचा टिळा.
रक्तचंदन म्हणतात त्याला.
चंदन बोलले पण रक्त चंदन नाही बोलले.
चंदन.
गणपती बाप्पाला काय आवडतं, काय प्रिय आहे गणपती बाप्पा?
मोदक, मोदक आवडतात ना.
तर या काही आजी होत्या आपल्यासोबत, अ, ज्या गणेश भक्त आहेत आणि पुण्यातील गणपती पाहण्यासाठी खरं तर या बाहेर पडलेल्या आहेत. आणि आपण प्रभातचा do you know your बाप्पा हा क्विज आपण त्यांच्यासोबत खेळलेलो आहोत आणि बऱ्यापैकी उत्तरं त्यांनी बरोबर दिली आहेत. त्यांना प्रभात आणि कात्रज डेअरीकडून आपण एक गिफ्ट देणार आहोत. हे कात्रजचे मँगो मोदक आपण त्यांना देणार आहोत. हे घ्या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. मंगल.